तर nashikमध्ये येत्या रविवारी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीमध्ये जम्बो प्रवेश सोहळा पार पडणार आहे. Thackeray गटाचे माजी उपनेते sunil bagul आणि माजी महानगर प्रमुख mama rajwade भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत. तसंच काँग्रेसचे माजी नगरसेवक आणि काही पदाधिकारी देखील भाजपामध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. येत्या काळामध्ये भाजपामध्ये अनेक मोठे प्रवेश होणार आहेत असा दावा भाजप शहराध्यक्ष sunil kedar यांनी केला. रविवारी भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि मंत्री girish mahajan यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश सोहळा होणार आहे.
shiv sena उबाठाचे नेते sunil bagul, बाबासाहेब उर्फ mama rajwade आणि gulab bhoye यांचे प्रवेश भाजपमध्ये होणार आहे. तसंच rahul dive यांचा पण रविवारी प्रवेश होण्याची शक्यता आहे. अजूनही काही शिवसेना उबाठाचे, काँग्रेसचे नेते पदाधिकारी प्रवेश होण्याची शक्यता आहे. ते संपर्कात आहे, ते लवकरच आपल्याला समजेल.